नमस्कार, Riddhi व्हॉइस स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. निरोपाचा क्षण भाग दोन. आला परत, पण तिरंग्यात लपेटून कायमचा. विजेचा कडकडाट व्हावा आणि साऱ्या नभाला चिरून टाकावं तसंच काही कळायच्या आतच तिच्या हृदयाला दुभंगळून गेला तो क्षण. निसर्गाच्या ऋतूंनी जसा रंग बदलावा तसा तिच्या हृदयाचा असमंत बदलून गेला. वाटलं तिला कवटाळावं त्या काळ्या कुट्ट काळ्याला, उराशी जावं सामावून त्याच्यात. पण पण मम्मा हे शब्द पडले कानात आणि अडखळले पाय. आता तिला शिकायचं होतं अश्रूंनाही डोळ्यात सजवायला, विझलेल्या दिव्यांना उजाळा द्यायला, नाहीच जरी आठवले शब्द तरी गीत गायला, तुटलेली असते आतून तरी खुश राहायला, तुटलेल्या स्वप्नांना हळूवार कुरवाळायला, नसेल जरी जमत त्याच्याशिवाय जगायला तरी हसत हसत जगायला त्याच्यासाठी, त्याने ठेवलेल्या विश्वासासाठी, त्याच्या पिल्लांसाठी. मन तिचं आज एकांतात उगीचच रडतं. तो नाही तिच्याजवळ याची जाणीव क्ष याची जाणीव क्षणाक्षणाला छळते. कधी कधी तिचं लटकं रागवणं आणि त्याचं झटक्यात तिला मनवणं. मनात आज काहीतरी सलतंय, तू ये ना परत, आज मन घट्ट करतंय. सांजवेळी कधीतरी घ्यायची मनातल्या अंगणी ती सावरायला आठवणीचा फाफ फाफट पसारा. मग फुले मग फुले आठवणींची वेचता वेचता त्यात तिला दिसायची त्याचीच प्रतिमा. नकळत थेंब ओथंबून यायचे रांजणात पापण्यांच्या, तेव्हा अश्रूंचे पण ओझे अनावर व्हायचे तिच्या पापणीला. पापण्या मिटून घेतल्या की भूतकाळातील गोड क्षणांचा चांदणं सडा व्यापून टाकायचा तिच्या मनाच्या अंगणाला. सौर मन मग आठवणींच्या हिंदोळ्यावर स्वार व्हायचं आणि त्या आठवणीतही आठवणींच्या कित्येक गुपित. मनातला धूसर अंधार माजवायचे जेव्हा काहूर, तेव्हा बैचैन जीवाला आणखी लागायची तिच्या हुरहुर. व्याकुळ तिचं मन तेव्हा साद घालायचं त्याला. आठवण येताच पुन्हा त्याची पापण्यांही समुद्र पार करायचे. विखुरलेल्या आठवणी मग तिला सावरता यायच्या नाही. आजही आठवणींच्याच आठवणीत तिच्या स्वप्ननगरीत मिळायचा तिलाच बहाणा त्याच्याशी भेटीचा. म्हणून मग जपायची ती मोर पिसागत त्याच्या आठवणींचा पसारा. हाच पसारा जपता जपता ती जगत होती, पिल्लांच्या पख पंखात बळ देत होती. आज पिल्लं तिची घेत आहेत भरारी स्वच्छंद उंच असमंतात. गोकुळ झालंय घराचं आणि त्या गोकुळाचं हिरवेपणा तिने कधीही कमी नाही होऊ दिला. तेल पाण्याचा दरवळ घराचा कोपरा न कोपरा सुगंधित करतोय. अंगणात नातवंड बागडत आहेत फुलापाखरांसारखी. वाळ्या तोड्यांच्या कणखण गुंजतोय तिच्या गाणी. आजी आजी नाद पडतोय कानी. पण आज तिचं चित्त थाऱ्यावर नव्हतं. मनात एकच चिलबिल, कालवाकालव चालू होती. राहून राहून तिला वाटत होतो तो बोलवतोय तिला, त्या असमंतीचा चांद खुण खुणावतोय तिला. ह्या अंधाराची चादर तो निळा आसमंत पांघरण्याआधीच ये तू सामावून जा माझ्यात ती सांज सावली अधिकच गडद होण्याआधी. तो बाहू पसरून उभा आहे तिच्याकडे पाहत, चेहऱ्यावर एक मंद मुस्कान घेऊन. आणि ती तीही निघाली आहे त्याला भेटायला, त्याच्यात सामावायला, पुन्हा कधीही वेगळं न होण्यासाठी, त्याच्यात एकरूप व्हायला कायमची.